नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक अकरा पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण हे का पाहतोय तर आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या M P S C through घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा, त्याचबरोबर गट ब आणि गट क संयुक्त पूर्व परीक्षेसाठी सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संपूर्ण सिलेबस कव्हर करण्यासाठी ही सिरीज सुरू आहे. तर या सिरीजच्या माध्यमातून आपण सर्व विषयांचा शंभर टक्के सिलेबस कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आणि त्यांच्या स्पष्टीकरणामधून संपूर्ण सिलेबसचा एक आढावा घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये किमान पन्नास टक्के गुण, प्रत्येक विषयामध्ये किमान पन्नास टक्के गुण घेता येतील. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षेसाठी अभ्यास करताय आणि तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ पाहायचे आहेत तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा, त्याचबरोबर नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक देखील करा. आता वेळ न घालवता पुढे जाऊयात आणि पाहूयात प्रश्न क्रमांक दोनशे एक ते दोनशे वीस. प्रश्न क्रमांक दोनशे एक, सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालय म्हणून टिंबटिंबमधील फोर्ट विल्यम येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. तर मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तरला नियामक कायदा आला होता. कोणता कायदा? रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर. तर मित्रांनो, या कायद्यान्वये फोर्ट विल्यम जे की कलकत्ता येथे आहे या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल, कोलकाता. तर मित्रांनो, या ठिकाणी या सुप्रीम कोर्टामध्ये एक सरन्यायाधीश आणि इतर तीन नियमित न्यायाधीश होते. तर मित्रांनो, सर एलिजा इम्फे हे या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. लक्षात ठेवा, कायदा कोणता होता? रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर. याबद्दल आणखी माहिती आपण पुढच्या प्रश्नांमध्ये पाहणार आहोतच. प्रश्न क्रमांक दोनशे दोन, सतराशे चौसष्ट मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतातील पहिले पोस्ट ऑफिस कोणत्या ठिकाणी स्थापन केले? तर मित्रांनो, सतराशे चौसष्ट मध्ये भारतातील जे पहिले पोस्ट ऑफिस सुरू झालं होतं ते बॉम्बे, आता जे मुंबई आहे त्या ठिकाणी सुरू झालं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. त्यानंतर मित्रांनो, सतराशे सहासष्ट मध्ये रॉबर्ट क्लाइव्हने नियमित टपाल व्यवस्था सुरू केली होती. सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये वॉरन हेस्टिंग्सने पोस्ट ऑफिसचे आयोजन केले आणि सतराशे चौऱ्याहत्तर मध्येच कलकत्ता जनरल पोस्ट ऑफिसची देखील स्थापना करण्यात आली होती. सतराशे शहाऐंशी मध्ये मद्रास जनरल पोस्ट ऑफिसची आणि सतराशे चौऱ्याण्णव मध्ये बॉम्बे जनरल पोस्ट ऑफिसची स्थापना झाली होती. आता मित्रांनो, आणखी एक प्रश्न असतो की दरवर्षी टिंबटिंब ते टिंबटिंब या कालावधीत राष्ट्रीय टपाल सप्ताह साजरा केला जातो. तर मित्रांनो, ते तारीख आहे नऊ ते पंधरा ऑक्टोबर. नऊ ऑक्टोबर हा जागतिक टपाल दिवस आहे. त्यानंतर पंधरा तारखेपर्यंत राष्ट्रीय टपाल सप्ताह साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दोनशे तीन, खालीलपैकी कोणता कायदा अठराशे अठ्ठ्याहत्तर साली ब्रिटिश भारतात लागू करण्यात आला? मित्रांनो, अठराशे अठ्ठ्याहत्तर ला कोणता कायदा आला होता? त्यावेळी गव्हर्नर जनरल कोण होता? त्यावेळी होता लॉर्ड लिटन. मग लिटनने कोणता कायदा आणलेला? व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट म्हणजेच लोकभाषा माध्यम कायदा. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. आणि पुढे अठराशे ब्याऐंशी ला लॉर्ड रिपनने तो कायदा रद्द केला होता. लक्षात आहे ना?
प्रश्न क्रमांक दोनशे चार, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ सतराशे चौसष्ट मध्ये भारतात पहिले पोस्ट ऑफिस सुरू करण्यात आले. मित्रांनो, आता आपण पाहिलं सतराशे चौसष्ट मध्ये भारतात पहिले पोस्ट ऑफिस सुरू करण्यात आलं आणि ते बॉम्बे या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं. तरी म्हणजे विधान अ तरी बरोबरच आहे. विधान ब पहा, रॉबर्ट क्लाइव्ह याने भारतात नियमित टपाल सेवा सुरू केली. मित्रांनो, रॉबर्ट क्लाइव्ह याने सतराशे सहासष्ट ला भारतामध्ये नियमित टपाल सेवा सुरू केली, हे देखील बरोबर आहे. म्हणजे दोन्ही विधानं बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, दोन्ही योग्य. तर मित्रांनो, त्यानंतर सतराशे चौऱ्याहत्तरला वॉरन हेस्टिंग्सने पोस्ट ऑफिसचं आयोजन केलं. त्याचबरोबर सतराशे चौऱ्याहत्तरला कलकत्ता जनरल पोस्ट, सतराशे शहाऐंशीला मद्रास जनरल पोस्ट आणि सतराशे चौऱ्याण्णवला बॉम्बे जनरल पोस्टची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक दोनशे पाच, सतराशे त्र्याहत्तरच्या नियामक कायद्याच्या तरतुदीनुसार टिंबटिंब यांची फोर्ट विल्यमच्या गव्हर्नर जनरलपदी नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तरला नियामक कायदा आला, रेग्युलेटिंग ॲक्ट आला, त्यानुसार काय केलं, बंगालच्या गव्हर्नरला बंगालचा गव्हर्नर जनरल ही पदवी देण्यात आली आणि त्यावेळी वॉरन हेस्टिंग्स याला फोर्ट विल्यमचा पहिला गव्हर्नर जनरल म्हणून नियुक्त करण्यात आले. म्हणजे पर्याय क्रमांक तीन वॉरन हेस्टिंग्स हे आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा आहे, त्यावेळी गव्हर्नर जनरल पद निर्माण करण्यात आलं. त्याचबरोबर त्यासाठी एक कार्यकारी एक परिषद निवडण्यात आली, ज्यामध्ये चार सदस्य असतील. लक्षात ठेवा, चार सदस्य. यावर पुढे देखील प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे सहा, खालीलपैकी कोणत्या कायद्यान्वये मद्रास आणि मुंबई प्रांतात गव्हर्नरच्या काउन्सिलची स्थापना करण्यात आली? मित्रांनो, मद्रास आणि मुंबई या ठिकाणी गव्हर्नरच्या काउन्सिलची स्थापना ही सतराशे चौऱ्याऐंशीच्या पिट्स इंडिया ॲक्ट म्हणजे पिट्सच्या कायद्यानुसार करण्यात आली. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, याला ईस्ट इंडिया कंपनी कायदा सतराशे चौऱ्याऐंशी या नावाने देखील ओळखलं जातं. आणि मित्रांनो, हा जो कायदा आहे पिट्स इंडिया ॲक्ट हा सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टमधील त्रुटी दूर करण्यासाठी करण्यात आला होता. आणि मित्रांनो, आणखी एक प्रश्न असतो की कोणत्या कायद्यान्वये भारतीय व्यवहार थेट ब्रिटिश सरकारच्या नियंत्रणाखाली आला? तर मित्रांनो, पिट्स इंडिया ॲक्टद्वारे भारतीय व्यवहार थेट ब्रिटिश सरकारच्या नियंत्रणाखाली आला होता. प्रश्न क्रमांक दोनशे सात, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने ओळखा. अ सतराशे त्र्याण्णवच्या चार्टर ॲक्टने कंपनीचा भारतातील व्यापाराचा विशेषाधिकार दहा वर्षांनी वाढवला. मित्रांनो, सतराशे त्र्याण्णवच्या चार्टर अधिकाराने भारतातील व्यापाराचा म्हणजे ब्रिटिश कंपनीच्या व्यापाराची मक्तेदारी किंवा विशेषाधिकार हा वीस वर्षांनी वाढवला होता. म्हणजे विधान अ चुकलेलं आहे, या ठिकाणी वीस वर्ष असायला हवं होतं. आणि विधान ब पहा, याआधी सतराशे त्र्याहत्तरच्या नियामक कायद्याने हा विशेषाधिकार वीस वर्षांनी वाढवण्यात आला होता. मित्रांनो, हे तरी बरोबरच आहे. या कायद्याने कंपनीला वीस वर्ष भारतीय व्यापारामध्ये मक्तेदारी देण्यात आली होती. म्हणजे विधान ब बरोबर आहे आणि विधान अ चुकलेलं आहे. म्हणजे आपला पर्याय काय असेल तरी म्हणजे आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक दोन फक्त ब बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक दोनशे आठ, सतराशे त्र्याण्णवचा चार्टर ॲक्ट करण्यात आला तेव्हा टिंबटिंब हा बंगालचा गव्हर्नर जनरल बनला. मित्रांनो, सतराशे त्र्याण्णवचा चार्टर ॲक्ट जेव्हा आला तेव्हा त्या पदावर म्हणजे गव्हर्नर जनरलच्या पदावर सतराशे त्र्याण्णव ते अठ्ठावन्न या कालावधीमध्ये कोण होता? सर जॉन शोर हा होता. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, याच्या कारकिर्दीत काय घडलं होतं? तर चार्टर ॲक्ट आला, त्याचबरोबर दुसरं रोहिला युद्ध झालं होतं आणि सतराशे पंच्याण्णवला खर्ड्याचं युद्ध झालं होतं, ज्यामध्ये निजाम आणि मराठे लढले होते. तर मित्रांनो, उत्तर काय असेल? तीन, जॉन शोर. सतराशे त्र्याण्णवचा चार्टर कायदा कोणाच्या कालावधीत आला? जॉन शोर याच्या कालावधीत आला. प्रश्न क्रमांक दोनशे नऊ, कोणत्या वर्षी पहिला सनदी कायदा लागू करण्यात आला? मित्रांनो, पहिल्यांदा सतराशे त्र्याहत्तरला रेग्युलेटिंग ॲक्ट आला होता, तो दहा वर्षासाठी चालला आणि सतराशे चौऱ्याऐंशीला पिट्स इंडिया ॲक्ट आला आणि त्यानंतर सतराशे त्र्याण्णवला पहिला सनदी कायदा लागू करण्यात आला. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे, पहिला सनदी कायदा सतराशे त्र्याण्णव. त्यानंतर सतराशे त्र्याण्णव नंतर दर वीस वर्षांनी सनदी कायदे आले, ते अठराशे त्रेपन्न पर्यंत येत राहिले. म्हणजे सतराशे त्र्याण्णव, अठराशे तेरा, अठराशे तेहतीस आणि अठराशे त्रेपन्न. प्रश्न क्रमांक दोनशे दहा, सनद कायदा अठराशे तेरा बद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? मित्रांनो पहा, त्यामुळे चहाचा व्यापार आणि चीन बरोबरचा व्यापार वगळता भारतातील ईस्ट इंडिया कंपनीची व्यापारी मक्तेदारी संपुष्टात आली. मित्रांनो, हे बरोबर आहे. सतरा अठराशे तेराच्या चार्टर ॲक्टनुसार काय करण्यात आलं तर ब्रिटिशांची व्यापारी मक्तेदारी समाप्त करण्यात आली. फक्त त्यांना चहाचा व्यापार आणि चीनसोबत जो व्यापार केला जात होता त्यामध्ये एकाधिकार देण्यात आला होता. विधान अबरोबर आहे. दोन, कंपनीच्या ताब्यात असलेल्या भारतीय प्रदेशांवर ब्रिटिश राजवटीचे सार्वभौमत्व असल्याचे प्रतिपादन केले. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. तीन, भारताच्या महसुलावर आता ब्रिटिश संसदेचे नियंत्रण होते. मित्रांनो, अठराशे तेराचे चार्टर ॲक्ट काय करण्यात आलं होतं तर स्थानिक लोकांना महसूल गोळा करण्याचा अधिकार देण्यात आलेला होता. म्हणजे या ठिकाणी ब्रिटिश संसदेचं नियंत्रण होतं का? नव्हतं. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे विधान चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक दोनशे अकरा, खालीलपैकी कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील व्यापारी मक्तेदारी एकाधिकार समाप्त केला गेला? मित्रांनो, आपण आता पाहिलं अठराशे तेराचा संधी कायदा, यानुसार काय करण्यात आलं तर कंपनीची भारतातील व्यापारी मक्तेदारी समाप्त करण्यात आली, परंतु त्यांच्याकडे चहाचा व्यापार त्याचबरोबर चीनसोबत होणारा व्यापार हे दोन अधिकार सॉरी या दोन्हीमध्ये त्यांचा एकाधिकार म्हणजे मक्तेदारी चालू राहिली, सुरू राहिली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, अठराशे तेराचा सनदी कायदा. प्रश्न क्रमांक दोनशे बारा, पुढील विधाने वाचून योग्य उत्तर पर्यायातून निवडा. अ सतराशे त्र्याहत्तरच्या नियामक कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीला भारतात व्यापारी एकाधिकार प्राप्त झाले होते. मित्रांनो, हे बरोबर आहे. सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टने कंपनीला वीस वर्षांसाठी व्यापारी अधिकार किंवा व्यापारी मक्तेदारी प्राप्त झाली होती.
विधान ब पहा, अठराशे तेराच्या संधी कायद्याने हे अधिकार समाप्त करण्यात आले, हे देखील बरोबर आहे. विधान क पहा, तरीही कंपनीकडे वीस वर्षांसाठी नीळ आणि चीनसोबत व्यापाराचा एकाधिकार अबाधित राहिला. मित्रांनो या ठिकाणी पहा, नीळ नाही चहा होता. कंपनीकडे वीस वर्षांसाठी चहा आणि चीनसोबत व्यापाराचा एकाधिकार म्हणजे मक्तेदारी अबाधित राहिली होती. विधान क चुकलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असेल? फक्त अ आणि ब ही दोन विधाने बरोबर आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोनशे तेरा, खालीलपैकी कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीला राजकीय आणि प्रशासकीय संस्थेमध्ये परिवर्तित केले? मित्रांनो अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टने म्हणजे अठराशे तेहतीसच्या सनदी कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीला राजकीय आणि प्रशासकीय संस्थेत रूपांतरित करण्यात आलं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो या कायद्यान्वये काय करण्यात आलं तर बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल केलं गेलं आणि विल्यम बेंटिक हा पहिला गव्हर्नर जनरल बनला. त्याचबरोबर गव्हर्नर जनरलची जी कार्यकारिणी होती, जी परिषद होती, त्यामध्ये एक कायदा सॉरी एक कायदा सदस्य ॲड करण्यात आला आणि पहिले कायदा सदस्य बनले होते लॉर्ड मेकॉले. प्रश्न क्रमांक दोनशे चौदा, कोणत्या ब्रिटिश अधिनियमाद्वारे स्थानिक सरकारला कर लादण्याचा आणि गोळा करण्याचा अधिकार प्राप्त झाला? मित्रांनो आपण आताच पाहिलं होतं चार्टर अधिनियम अठराशे तेरा, चार्टर ॲक्ट अठराशे तेरा नुसार काय करण्यात आलं होतं तर स्थानिक सरकारला लोकांवर कर लादण्याचा आणि गोळा करण्याचा अधिकार प्राप्त झाला होता, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर या अधिनियमाद्वारे काय करण्यात आलं होतं, कंपनीची भारतासोबतची व्यापाराची मक्तेदारी संपुष्टात आली होती आणि तरीही त्यांच्याकडे वीस वर्षांसाठी चहाचा व्यापार, त्याचबरोबर चीनसोबत होणारा व्यापार यासाठी मक्तेदारी आणि एकाधिकार अबाधित राहिला होता. त्याचबरोबर अठराशे तेराच्या चार्टर अधिनियमाद्वारे भारतामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी एक लाख रुपयांची तरतूद करण्यात आली होती, वार्षिक एक लाख रुपये. प्रश्न क्रमांक दोनशे पंधरा, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ अठराशे तेहतीसच्या संधी कायद्याने बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आलं. मित्रांनो आपण पाहिलं होतं अठराशे तेहतीसला सनदी कायद्याने बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आलं, म्हणजे विधान अ बरोबर आहे. आणि भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले होते लॉर्ड विल्यम बेंटिक. त्याचबरोबर विधान ब पहा, लॉर्ड मेकॉले हा गव्हर्नर जनरलच्या कार्यकारिणीतील पहिला कायदा सदस्य म्हणून निवडले गेले. मित्रांनो बरोबर आहे, हे विधान देखील बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर असेल वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दोनशे सोळा, गव्हर्नर जनरल परिषदेने प्रथमच टिंबटिंबने वेगळे कायदे व कार्यकारी कार्य केले. मित्रांनो या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी आपण पाहिलं होतं सतराशे त्र्याण्णवचा संधी कायदा, अठराशे तेराचा संधी कायदा, नंतर अठराशे तेहतीसचा संधी कायदा, त्यानंतर मित्रांनो अठराशे त्रेपन्नचा संधी कायदा आला आणि त्या कायद्यान्वये गव्हर्नर जनरलची जी परिषद होती त्याचे विभाजन कायदे आणि कार्यकारी या दोन विभागामध्ये करण्यात आलं. म्हणजे अठराशे त्रेपन्नच्या सनदी कायद्याने कायदे व कार्यकारी कार्य, गव्हर्नर जनरलच्या परिषदेने प्रथमच कायदे आणि कार्यकारी काम केलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सतरा, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ सतराशे त्र्याहत्तरला नियामक कायद्याने गव्हर्नर जनरलला मदत करण्यासाठी चार सदस्यीय समिती नेमण्यात आली. मित्रांनो बरोबर आहे. सतराशे त्र्याहत्तरला रेग्युलेटिंग ऍक्टनुसार गव्हर्नर जनरलची कार्यकारिणी ठरवण्यात आली, एक परिषद ठरवण्यात आली ज्यामध्ये चार सदस्य असतील. तर मित्रांनो त्यानंतर सतराशे त्र्याण्णवला काय आला? सनदी कायदा आला आणि या कायद्यान्वये काय ठरवण्यात आलं की या कार्यकारिणीमध्ये जो चौथा सदस्य होता त्याचं नाव काय होतं? कमांडर इन चीफ. हा जो सदस्य होता तो सतराशे त्र्याण्णवच्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरलच्या कार्यकारिणीचा म्हणजे परिषदेचा सदस्य असणार नाही असं घोषित करण्यात आलं. म्हणजे यानंतर परिषदेमध्ये किती व्यक्ती होत्या, किती सदस्य होते? तर तीन सदस्य होते. तर मित्रांनो त्यानंतर पुढे अठराशे तेहतीसच्या संधी कायद्याने काय करण्यात आलं? चौथा कायदा सदस्य नेमण्यात आला आणि पहिला कायदा सदस्य कोण होता? लॉर्ड मेकॉले. म्हणजे या ठिकाणी विधान ब देखील बरोबर आहे. आता विधान क पहा, अठराशे त्रेपन्नच्या सनदी कायद्याने गव्हर्नर जनरलच्या कार्यकारिणीमध्ये पूर्णवेळ कायदा सदस्य नेमण्याची तरतूद करण्यात आली. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. अठराशे त्रेपन्नच्या संधी कायद्याने गव्हर्नर गव्हर्नर जनरलची जी कार्यकारिणी होती त्यामध्ये चार सदस्य होते आणि त्यामध्ये चौथा सदस्य कोण होता? कायदा सदस्य, तो कायमस्वरूपी नव्हता. तर मित्रांनो त्यानंतर या पदाची तरतूद कायमस्वरूपी करण्यात आली. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक एक वरील सर्व हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोनशे अठरा, कोणत्या कायद्याने सर्वप्रथम गव्हर्नर जनरलच्या सरकारला भारत सरकार आणि त्याच्या परिषदेला भारतीय परिषद असे संबोधले जाऊ लागले? मित्रांनो अठराशे तेहतीसचा जो संधी कायदा आला होता त्या कायद्यानुसार काय करण्यात आलं तर गव्हर्नर जनरलच्या परिषदेचे अधिकार वाढवण्यात आले आणि महसुलासंबंधी आणि इतर अधिकार देखील यांना देण्यात आले. त्याचबरोबर त्यांनी अर्थसंकल्प देखील तयार केला. तर त्याचबरोबर याच अठराशे तेहतीसच्या संधी कायद्यान्वये बंगालचे गव्हर्नर जनरल हे भारताचे गव्हर्नर जनरल बनले होते. माहित आहे ना, बंगालचे गव्हर्नर जनरल हे भारताचे गव्हर्नर जनरल बनले आणि पहिले कोण होते? Lord William Bentinck. तर मित्रांनो जेव्हा बंगालचे गव्हर्नर जनरल भारताचे गव्हर्नर जनरल बनले तेव्हा त्यांच्या परिषदेला भारतीय परिषद आणि त्या गव्हर्नर जनरलच्या सरकारला भारत सरकार असं म्हटलं जाऊ लागलं. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन अठराशे तेहतीसचा संधी कायदा हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणीस, कोणत्या ब्रिटिश इंडिया कायद्याने I C S साठी खुली स्पर्धा असू शकते अशी तरतूद केली होती? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, अठराशे त्रेपन्नचा जो सनदी कायदा आला होता, सनदी कायदा अठराशे त्रेपन्न यानुसार भारतामध्ये I C S साठी म्हणजे नागरी सेवांसाठी खुली स्पर्धा होऊ शकते अशी तरतूद करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, यासंबंधी माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहिली आहे. वेळोवेळी प्रत्येक पॉईंट रिपीट केला आहे, तरीही प्रत्येक पॉईंट त्या कायद्याखाली नोट करत चला. जर तुम्ही याच्या नोट्स काढत असाल तर या ठिकाणी कायदा लिहिला सनदी कायदा अठराशे त्रेपन्न, तर त्याखाली त्या कायद्यान्वये काय करण्यात आलं, त्या कायद्याच्या कालावधीमध्ये गव्हर्नर जनरल कोण होता, या गोष्टी लिहून ठेवा. सनदी कायदा अठराशे त्रेपन्नच्या काळात गव्हर्नर जनरल कोण होता मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. याबद्दल आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. अठराशे त्रेपन्नला गव्हर्नर जनरल कोण होता. प्रश्न क्रमांक दोनशे वीस, पुढील गोष्टी कालानुक्रमे लावा. अ लॉर्ड विल्यम बेंटिक भारताचा गव्हर्नर जनरल बनला. मित्रांनो, लॉर्ड विल्यम बेंटिक हा बंगालचा गव्हर्नर होता, बंगालचा गव्हर्नर जनरल होता. त्यानंतर अठराशे तेहतीसच्या सनदी कायद्याने त्याला भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आलं. त्यानंतर विधान ब पहा, कायदा सदस्याची गव्हर्नर जनरलच्या परिषदेत पूर्णवेळ नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, अठराशे त्रेपन्नच्या सनदी कायद्याने जो चौथा सदस्य होता कायदा सदस्य, त्याची नियुक्ती पूर्णवेळ करण्यात आली. आता विधान क पहा, कमांडर इन चीफ गव्हर्नर जनरलच्या परिषदेत नसेल. मग मित्रांनो, हे कोणत्या कायद्यान्वये झालं होतं तर सतराशे त्र्याण्णवच्या कायद्यानं झालं होतं, सतराशे त्र्याण्णवच्या चार्टर ॲक्टनं झालं होतं. म्हणजे या ठिकाणी क्रम पहा, सतराशे त्र्याण्णव, अठराशे तेहतीस, अठराशे त्रेपन्न, म्हणजेच क अ ब हे आपलं उत्तर असेल. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण काय पाहिलं तर Regulating Act, Pitt's India Act, त्याचबरोबर त्याचबरोबर सतराशे त्र्याण्णव ते अठराशे त्रेपन्न या काळातील चार्टर ॲक्ट पाहिले. त्याचबरोबर आणखी एक कायदा पाहिला होता, वर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट. तर मित्रांनो, या कायद्यांविषयी माहिती आपण घेतलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इतर कायदे पाहणार आहोत, जसं की अठराशे अठ्ठावन्नचा राणीचा जाहीरनामा, फॅक्टरी ॲक्ट्स आणि त्यानंतर झालेले इतर कायदे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला समजली असेल आणि तुमचा सराव झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर या परीक्षांसाठी अभ्यास करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच जर तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात, त्याचबरोबर आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आणि सराव करायचा आहे, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती दिली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये घेतलेल्या प्रश्नांची पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच जर तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा असेल तर टेलिग्राम, व्हॉट्सॲप आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेले आहेत, त्यांचा वापर करून तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. चला तर मग भेटूया या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.